काँग्रेसचे नेते तथा माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानंतर आता ते भाजपमध्ये जातील हे निश्चित मानलं जात आहे. त्यांच्याबरोबर अन्य काही नेते भाजपमध्ये जाण्याची शक्यताही वर्तवण्यात येते. ही शक्यता सत्यात किती उतरू शकते? भाजपमध्ये जायचं ठरल्यास कोण कोण काँग्रेसचे नेते जाऊ शकतात, त्यासाठीची कारणं काय काय असतील, यावर आज आम्ही भाष्य करणार आहोत. अशोक चव्हाण यांना राज्यसभेत भाजपच्या वतीनं स्थान देण्यासाठी आता पुढची खेळी केली जाण्याची शक्यता आहे. पण त्यासाठी फोडाफोडीच्या राजकारण भाजपला काही काळासाठी थांबवावं लागेल, कारण एकाच वेळी अन्य आमदारांनी राजीनामे दिले तर चव्हाणांची राज्यसभेत एंट्री होणार नाही. त्यापेक्षा काँग्रेसची मतं फोडून ती चव्हाणांच्या पदरी पाडायची आणि त्यानंतर ज्यांची मतं फुटली त्यांच्यासाठी भाजपमध्ये रेड कार्पेट अंथरायचं, अशी रणनीती यापुढे आखली जाऊ शकते. पण त्यानंतर मात्र काँग्रेसला राज्यातील नेते आपल्याकडे ठेवणं मुश्किल होण्याची शक्यता आहे. काँग्रेस फोडण्यात भाजपला इंटरेस्ट असेल का, असा प्रश्नही विचारला जातोय. खरं तर गेल्या 1.5 वर्षात राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या बाबतीत ज्या घडामोडी झाल्या ते बघता काँग्रेसही फोडण्याचा भाजप प्रयत्न करेल यात शंकाच नाही. राज्यसभेच्या निवडीनंतर मात्र पक्षांतराचे वारे वाहू शकतात. राज्यातील विरोधी पक्षाच्या अस्तित्वात संपुष्टात आणायचं ही यामागची खेळी असेल. यासाठी ईडीचा वापर सर्वात प्रभावीपणे केला जातोय. विरोधी पक्षातील नेत्यांवरच कारवाईचा बडगा उचलायचा आणि संबंधित नेता जर भाजपमध्ये आला तर कारवाई धार सौम्य करायची, ही रणनीती नेत्यांना भाजपकडे आकर्षित करते. भाजपमध्ये गेल्यावर आपल्या मागील कारवाईचे संकट धुसर होईल असं आज अनेकांना वाटतंय. त्यातच विरोधी पक्षातील लोकप्रतिनिधींच्या पदरी काही पडूच नये अशी भाजपची रणनीती राहिलेली आहे. त्यामुळे विरोधी पक्षातील आमदारांना कामं मंजुरीसाठी मोठा संघर्ष करावा लागतोय. त्यातच संबंधित विरोधी पक्षातील आमदारांचे कार्यकर्ते आणि समर्थकही अस्वस्थ आहेत. गेल्या 1.5 वर्षात त्यांचे अनेक कामं खोळंबली आहेत. कोणाचे टेंडर आहे तर कुणाचे बदल्यांची कामं आहे, कुणाला विविध लायसन्स हवेत तर कुणी अन्य कामांसाठी मंत्रालयात खेटा मारताना दिसत आहेत. पण ही कामं केवळ संबंधित आमदार विरोधी पक्षात असल्यामुळे रखडली जात आहेत. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर राज्यात फार फरक पडेल असं दिसत नाही. त्या ताकदीचे नेते भाजपमध्ये जात आहेत ते बघता भाजपचं वजन हे वाढणारच. त्या तुलनेत विरोधात असलेले पक्ष नेत्यांअभावी आता दिवसेंदिवस दुबळे होऊ शकतात. या साऱ्या बाबींचा सारासार विचार करता काँग्रेसची नेते मंडळी भाजपच्या पथावर मार्गक्रमण करतील असं दिसतंय. काँग्रेसचे नेते विरोधी विचारसरणीच्या पक्षात प्रवेशित होऊ शकत नाही असं काही वर्षांपूर्वी बोललं जात होतं. पण राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील आणि आता अशोक चव्हाण यांनी हे खोडून काढलंय. त्यामुळे भाजपमध्ये जाणाऱ्या मोठ्या नेत्यांच्या यादीत जर माजी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांचं नाव आलं तर नवल वाटू नये. पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत सत्यजित तांबे यांना काँग्रेसऐवजी अपक्ष उभे करून जी खेळी केली गेली होती तिच्या मागे बाळासाहेब थोरातच असल्याचं बोललं जात आहे. इतकंच नाही तर या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी थोरातांनी सक्रियपणे कामही केलं नव्हतं. या उलट तांबे देवेंद्र फडणवीसांच्या जवळ गेले होते. त्यामुळे आगामी काळात बाळासाहेब थोरातांसह सत्यजित तांबेही भाजपचा रस्ता धरू शकतात. बाळासाहेब थोरात हे विखे पाटलांच्या राजकीय प्रतिस्पर्धी असले तरीही भाजपनं ठरवलंच तर हे थोरातांनाही भाजपमध्ये आणू शकतात.
याशिवाय मुंबईतून भाई जगतापांचंही नाव पुढे येत आहे. भाई जगताप यांनी अशोक चव्हाणांच्या काँग्रेस सोडण्यावर जी प्रतिक्रिया दिली ती बरंच काही सांगून जाते. काँग्रेसमध्ये अंतर्गत नाराजी आहे, ती नेत्यांना समजून घ्यायला हवी. अशोक चव्हाणांसारखा मोठा नेता जाणं हे पक्षाच्या दृष्टी नुकसानदायीच आहे, असं सांगून भाईंनी काँग्रेसमधील अंतर्गत खदखदीकडे अंगुली निर्देश केला. याशिवाय पुण्याचे रमेश बागवे, मुंबईचे सचिन सावंत हे नेतेही अशोक चव्हाणांच्या फळीतले असल्याने त्यांच्याकडे संशयानं बघितलं जातंय. काँग्रेसचे दिवंगत नेते पतंगराव कदम यांचे चिरंजीव आमदार विश्वजित कदम यांचे नावही चर्चेत आहे. ते प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आणि ABIL ग्रुपचे सर्वेसर्वा अविनाश भोसले यांचे जावई आहेत. अविनाश भोसले हे गेल्या वर्षभरापासून ईडीच्या ताब्यात आहे. विश्वजित कदमांनी जर भाजपचा मार्ग स्वीकारला तर कदाचित अविनाश भोसलेंनाही क्लीन चिट मिळू शकते, असा विचार कदमांनी केलेला असावा. त्यामुळेच ते पुण्यातील एका कार्यक्रमात चक्क उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाया पडले होते. विलासराव देशमुखांचा वारसा पुढे चालवणारे लातूरचे अमित देशमुख आणि धीरज देशमुख हे देखील भाजपमध्ये जाऊ शकतात. विधान परिषद निवडणुकीत स्वकीयांकडूनच दगाफटका झाल्याने तोंडाशी आलेला आमदारकीचा घास हिरावला गेल्याचं शल्य चंद्रकांत हंडोरे यांनाही आहे. त्यामुळे त्यांचंही नाव भाजपमध्ये येऊ इच्छिणाऱ्यांच्या यादीत असल्याचं सांगितलं जात आहे. जळगाव जिल्ह्यातील रावेर मतदारसंघाचे काँग्रेस आमदार शिरीष चौधरी, अमरावती पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरज लिंगाडे यांचंही नाव पुढे येत आहे. चंद्रपूरचे एकमेव खासदार बाळू धानोरकर हे अशोक चव्हाणांचे खास होते. त्यांच्या पश्चात त्यांचं कुटुंबही अशोक चव्हाणांसोबत राहू शकतं. विधानसभेचे काँग्रेसचे मुख्य प्रतोद आमदार सुरेश वरपुडकर, विधान परिषदेवर असलेले अमरनाथ राजूरकर, छत्रपती संभाजीनगरमधील विलास औतांडे, जालन्यातील कैलास गोरंट्याल हे देखील अशोक चव्हाण यांच्या गोटाचे आहे. पण म्हणून केवळ चव्हाणांच्या गोटातीलच नेते भाजपमध्ये प्रवेश करतील असा याचा अर्थ काढता येणार नाही. अजितदादांच्या बंडानंतर त्यांच्या समर्थकांबरोबरच त्यांच्या जवळचे नसलेले दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ यांच्यासारखे नेतेही त्यांच्यासोबत गेले. त्यावरून चव्हाणांबरोबर अशी नावंही पुढे येऊ शकतात ज्यांची आज चर्चाच होताना दिसत नाही. Saprem Marathi bureau, Mumbai.